उन्हाळ्यात स्वयंपाक करायला किचनमध्ये उभं राहायचं म्हणलं की नको वाटतं. एकतर खूप गरम होत असतं आणि स्वयंपाक करायचं म्हणलं की नको वाटतं. असं वाटतं पटकन काहीतरी करून बाहेर पडावं. म्हणूनच आज आपण कुकरमध्ये अगदी पटकन करता येतील अशा शेंग भाज्यांचे दोन प्रकार करतोय. फक्त भाज्याच नाही बघणार आहोत, तर आपण वेगळ्या चवीची गवार बटाट्याची भाजी करतोय आणि दुसरी थोडीशी नव्या पद्धतीची फरसबीची ग्रेव्ही करतोय. दोन्हीही भाज्यांची चव वेगळी आहे. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं खायला मिळणार म्हणून घरातले खुश आणि भाज्या पटकन करून स्वयंपाकघरातून लगेच सुटका करता येणार म्हणून आपणही खुश. त्यामुळे पटकन लाईक करा. रेसिपी म्हणाल तर एकदम सोप्या, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताज किचनमध्ये आज आपण तुमच्या सगळ्यांना रोज पडणारा एक प्रश्न असा पटकन सोडवणार आहोत. तर आपण खूप वेगवेगळे पदार्थ घरी ट्राय करत असतो, पण ज्यावेळी रोजच्या स्वयंपाकाची वेळ येते ना त्यावेळी असं वाटतं की पटकन किचनमधनं बाहेर पडावं. म्हणूनच आज आपण अशा दोन भाज्या बघतोय ज्या अगदी पटकन तयार होतील, कुकरमध्ये करता येतील. तर सगळंच आज पटकन पटकन आहे. तर आज आपण गवारीची आणि farasabichi bhaji करतोय. या दोन्ही भाज्या आपल्याला कुकरमध्ये करता येतील आणि नेहमीच्या ज्या गवारीची भाजी असते किंवा farasabichi bhaji असते ना त्यापेक्षा आपण वेगळी पद्धत वापरतोय. त्यामुळं तुम्हाला जर काहीतरी असं नवीन तेच पदार्थ वेगळ्या स्वरूपामध्ये बनवायचे असतील, नवीन चवीचे बनवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. त्यामुळे आता पटकन व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा स्वयंपाकसुद्धा आता पटकन होणार आहे. आपण सुद्धा आता पटकन सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण करूयात गवार आणि बटाट्याची भाजी. तर ही भाजी खरं सांगू का, मी प्रेग्नंट असताना, पार्थच्या वेळी प्रेग्नंट असताना विशाखापट्टणममध्ये होते, त्यावेळी माझी एक शेजारीण होती. तर ती मला मला तिच्याच हातच्या भाज्या खाव्याशा वाटायच्या. तर तिची ही रेसिपी आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करते. तर पहिल्यांदा त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर आज आपण गवार आणि बटाट्याची भाजी करतोय. तर इथं मी घेतलेली आहे गवार, साधारण दोनशे ग्रॅम गवार चांगली निवडून घेतली, शिरा काढायच्या आणि गवार मोडून घ्यायची. आणि त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे बटाटे बघा असे बऱ्याच मोठ्या फोडून फोडी करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. तर साधारण एक कप आणि थोडीशी जास्त गवार आहे आणि एक ते दीड कप बटाट्याच्या मोठ्या फोडी घेतलेल्या आहेत. आता बाकीचं साहित्य बघू. तर इथं मी एक मोठा कांदा किसून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो किसून घेतला आहे. हा तुम्ही किसून घेऊ शकता किंवा आपला दोरीचा चॉपर असतो की नाही त्याने एकदम बारीक चॉप करून घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, एक टेबलस्पून मिरची पावडर, एक टेबलस्पून धनेपूड, चवीपुरतं मीठ, एक टेबलस्पून कसुरी मेथी, एक छोटा चमचा भरून आपल्याला गरम मसाला पावडर लागणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फोडणीसाठी घेतली पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि पाव चमचा हिंग. हा दालचिनीचा तुकडा आहे ना तुमच्या भाजीमध्ये बघा काय कमालीची चव आणेल. आता सुरुवात करू. तर आता कुकरमध्ये भाजी करणार आहे, त्यामुळे कुकरमध्ये घ्यायचं आहे तेल. साधारण एक टेबलस्पून तेल घेते आहे. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत.
एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपलं तापलंय, गवार मी इथं स्वच्छ धुतलेली आहे, चांगली निथळून घेतली. आता ही गवार आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायची आहे. गवार सुरुवातीला अशी चांगली भाजून घेतली ना की तिचा जो गिळगिळीतपणा असतो तो कमी व्हायला मदत होते. तर गवार आता गॅस मी मोठाच ठेवतेय आणि हलके डाग येईपर्यंत भाजतेय. फक्त आपण काय करू, चिमूटभर मीठ घालूयात, म्हणजे गवार अगदी पटकन भाजली जाईल आणि चव पण चांगली येईल. तर हे बघा, गवार अशी छान तीन चार मिनिटातच हलक्या हलके डाग येईपर्यंत भाजली. आता गवार एका ताटलीमध्ये काढूयात. आता परत अगदी थोडंसं तेल घेऊ आणि यामध्ये हा बटाटा मी पाण्यातनं काढलाय. या बटाट्याच्या फोडी आपल्याला अगदी अशाच हलक्या डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं सुद्धा मी थोडंसं मीठ घालतेय आणि याला सुद्धा असं मध्यम आचेवरच हलके डाग येईपर्यंत भाजून घेऊ. तर बटाटा पण बघा आपण अगदी दोन तीन मिनिटं तेलामध्ये परतून घेतला, याला पण काढून घेऊ. अजून थोडासा परतायचा तर परतू शकता, पण आपण कुकरमध्ये करतोय त्यामुळे तो खूप जास्त आधी शिजवून घ्यायला नको. आता कुकरमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, आता मी यामध्ये अजून एक टेबलस्पून तेल घालते. म्हणजे एकूण आपण तीन चमचे तेल वापरलं, एक चमचा गवारीला, एक चमचा बटाट्याला आणि परत फोडणीमध्ये अजून एक चमचा. तर तेल आपलं तापलंय, यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, दालचिनी घालायची, हिंग आणि किसून घेतलेला कांदा. आता कांदा थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा बघा असा थोडासा परतला, एक दोन तीन मिनिटातच छान परतला गेला. आता यामध्ये घालायची आलं लसणाची पेस्ट आणि किसलेला टोमॅटो. टोमॅटो घातला की थोडंसं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो चांगला परतला जाईल. आणि हा टोमॅटो चांगला असा त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा, टोमॅटो चांगला पाणी आटेपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालू, हळद, मिरची पावडर, धनेपूड, गरम मसाला, कसुरी मेथीसुद्धा मी आत्ताच घालतीये, सोबतच मीठ पण घालूयात उरलेलं. याला मिक्स करायचं आहे. आता काय होतं, मसाले जळू शकतात, म्हणून आपण काय करू, याच्यात थोडंसं पाणी घालू, कारण मसाले जर कोरडेच भाजले तर जळतील आणि जर कमी भाजले तर कच्चे राहतील. पाणी घालूयात, साधारण एक पाव कप पाणी घातलं. याला मिसळून घेऊ आणि दोन मिनिटासाठी थोडासा गॅस मध्यम ठेवून परतून घेऊ. आता बघा, आपण पाणी घालून मसाले परतले आणि याला छान तेल सुटलेलं आहे, मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजून घेतलेला बटाटा आणि भाजून घेतलेली गवार, याला मिक्स करून घेऊ.
आता बघा आपल्याला किती वेळ लागला. गवार भाजायला दोन तीन मिनटं, बटाटा भाजायला दोन तीन मिनटं, मसाले भाजायला एक पाच ते सहा मिनिटं, म्हणजे एकूण पंधरा मिनटं. याला आता या मसाल्यांमध्ये छान परतून घेतलं. आता आपण हे कुकरमध्ये करतोय म्हणून यामध्ये घालायचं आहे पाणी. तुम्हाला जशी भाजी पाहिजे तसं पाणी घाला. मी थोडीशी लपतप करते, त्यामुळे मी साधारण एक पाऊण कप पाणी घातलं. एकदा मीठ वगैरे टेस्ट करा, मला मीठ बरोबर वाटतंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, याला मिक्स करू. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या. तर कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन पूर्ण वाफ जिरलेली आहे. उघडून बघू. तर हे बघा, आपली मस्त चमचमीत अशी गवार बटाट्याची भाजी तयार झाली. बटाटे असे मोठे ठेवायचे म्हणजे गवारीसोबत अगदी व्यवस्थित शिजतात. जर बारीक फोडी केला ना तर खूप गाळ शिजतील. आणि हे बघा, बटाटासुद्धा आपला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता यावर फक्त घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त चमचमीत अशी गवार आणि बटाट्याची लपथपीत भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता, दुपारचे जेवण, रात्रीचं जेवण कधीही करू शकता. जर आधी तयारी करून ठेवली की नाही तर गॅस पुढं फार उभं राहायला लागणार नाही, पंधरा मिनिटात तयार होतं. त्याचं तो कुकर आपलं काम करतो, आपण छान निवांत बसायचं. आता कुकरमध्ये अगदी पटकन होणारी farasabichi bhaji कशी करायची ते बघूयात. तर त्यासाठी इथं मी घेतला आहे दोनशे ग्रॅम फरसबी. फरसबी आधी स्वच्छ धुवायच्या, त्याच्या शिरा काढायच्या आणि त्याचे असे तिरकस काप करायचे. तर लक्षात घ्या, फरसबी आपण कापतो कसा याच्यावर त्याची चव असते. एकतर काय आहे ना, फरसबीचं जे वरचं साल असतं ते थोडंसं चिवट असतं, त्याच्यात मसाले मुरले जात नाहीत आणि मग भाजीला चव तशी लागत नाही आणि मग मुलं खात नाहीत. म्हणून फरसबी अगदी छान चिरणं खूप गरजेचं आहे. छान म्हणजे काय आहे की ज्यावेळी आपण त्याला सरळ सरळ आडवं चिरतो त्यावेळी त्याचा जास्त भाग ओपन होत नाही, पण जर आपण त्याला असं तिरकस चिरलं ना, या बघा या पद्धतीने, तर मात्र तो मसाला आतपर्यंत मुरतो आणि त्या भाजीला चव चांगली येते. तर तो चिरायचा कसा, पहिल्यांदा त्याचा शिरा आधी काढून घेणं महत्त्वाचं आहे. शिरा नाही काढला तर त्याला कचकच लागते. आणि त्यानंतर पाच सहा शेंगा एकत्र करायच्या आणि त्यांना असे तिरकस कट द्यायचे, म्हणजे मग फरसबी व्यवस्थित शिजला जातो. तर इथं मी दोनशे ग्रॅम फरसबी घेतलेला आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेत, हा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याचबरोबर आपण यासाठी एक पटकन होणारं वाटण करतोय. एक मोठा कांदा अशा मोठाच फोडी करून घेतला आहे, एक इंच आलं, एक हिरवी मिरची, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी पुदिन्याची पानं. एक छान फ्लेवर मिळतो या फरसबीच्या भाजीला. आणि तुम्ही पाहिजे तर कोथिंबीर वाटणामध्ये घालू शकता, मी वरून वापरणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक चमचा जिरं, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद, एक टेबलस्पून धनेपूड, एक टीस्पून मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, पाव कप ताजं दही घेतलं आहे. दही ताजं असेल तरच घ्या, नाहीतर घालू नका. खूप आंबट दही असेल तर भाजीची चव बदलते. आणि कोथिंबीर. आता पहिल्यांदा याचं वाटण करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, आलं, पुदिना, पाहिजे तर कोथिंबीर घाला कांदा घालायचा आहे आणि याला बारीक वाटायचं आहे. पाहिजे तर अगदी थोडंसं पाणी वापरू शकता. तर आपलं हे वाटण तयार झालं. आता कुकर तापत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तीन टेबलस्पून तेल. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालूया जिरं. जिरं चांगलं फुलून देऊ. आता हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. आता हे वाटण एक दोन ते तीन मिनिटासाठी याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. गॅस आपण मोठाच ठेवूयात आणि याला चांगलं परतून घेऊ. तर हे बघा, याला मी चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळे पावडर मसाले घालू. हळद, मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला पावडर आणि थोडंसं मीठ घालूया. यातच मी थोडंसं पाणी घालते, जेणेकरून काय मसाले चांगले शिजले जातील आणि करपणार नाहीत. मसाले आणि पाणी घातलं की याला दोन मिनटं मंद आचेवर चांगलं शिजवून घेऊ. तर हे बघा, मसाले पाणी घालून चांगले परतले, पाणी पण आटलंय, मसाले चांगले शिजलेत, याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये फरसबी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची. याला या मसाल्यामध्ये गॅस कमी करूयात आणि परतून घेऊ. तर बीन्स बघा मसाल्यात मस्त परतले गेलेत. आता इकडे मी पाणी तापत ठेवलं होतं, हे गरम पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे कुकिंग प्रोसेस थांबत नाही, ब्रेक होत नाही आणि भाजीला चव चांगली येते. साधारण एक कपभर पाणी घातलं, याला मिक्स करूया आणि कुकरचं झाकण लावायचं आणि याला दोन शिट्ट्या करायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यात, वाफ पूर्ण जिरलेली आहे आणि हे बघा बीन्स आपले अगदी छान शिजलेले आहेत. फरसबी शिजायला जरा वेळ घेतात, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचं वरचं साल जरासं चिवट असतं. आता मी पॅ गॅस परत चालू करते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. दही हे शेवटी घालायचं, आधी घालायचं नाही. गॅस कमी करूया दही घालून आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करायचं आणि दोन मिनटं मंद आचेवर चांगलं शिजवायचं, म्हणजे मग त्याला छान असं तेल पण सुटेल आणि दही पण याच्यामध्ये चांगलं मुरलं जाईल. तुम्हाला जर दही घालायचं नाही, नाही घातलं तरी चालेल, पण खरं सांगते खूप छान चव येते. तर एक दही घालून याला दोन मिनटं उकळलं आणि आता याला बघा मस्त तर्रीसुद्धा आलेली आहे आणि भाजीला रंग बघा किती सुंदर आलेला आहे. दही घातल्यामुळं एक वेगळाच फ्लेवर येतोय. आता फक्त शेवटी घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, गॅस बंद करायचा आणि याला मिक्स करायचं. तर मस्त वेगळ्या पद्धतीची फरसबीची ग्रेव्ही तयार झाली, जी कुकरमध्ये अगदी पटकन तयार होते. तर ही ग्रेव्हीची भाजी बघितली. तुम्हाला अजून थोडी सुकी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घाला. तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, कधीही. फक्त वाटण करायला दोन मिनटं, मसाले परतायला पाच मिनिटं, भाजी परतायला पाच मिनिटं, आणि कुकरची शिट्टी करायची. तर अशा प्रकारे आज आपण इथं दोन प्रकारच्या अगदी पटकन होणाऱ्या भाज्या केल्या, ज्या कुकरमध्ये करायच्या आहेत. त्यामुळं तुम्हाला असं फार वेळ स्वयंपाकघरामध्ये उभं राहावं लागणार नाही. उन्हाळा आहे त्यामुळं अगदी सोयीस्कर भाज्या आहेत, थोड्याशा वेगळ्या चवीच्या आहेत, नक्की करून बघा. आणि आता पटकन मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुमच्याकडे काही नवीन रेसिपीज असतील तर त्यासुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.